पावसात भिजलेली रोमॅंटिक लव्ह स्टोरी नुकताच सुरू झालेला वर्षा ऋतू काया भोर ढगांनी जरा जराशी जवळीक साधलेली केव्हा वाऱ्याची प्रेम झुळूक स्पर्शून जाते आणि मी तरल कणकणत बरसतोय हेच असेल जणू काही त्या ढगांच्या मनात उन्हाळ वारा हसत हसत स्पर्शून गेला आपल्या सख्याला त्यानेही अलगद कवेत घेतलं तिला एवढी उन्हाळ असूनही बरसला तो मुक्तपणे आपल्या प्रेयसी संगे अशाच मुक्तपणे बरसणाऱ्या त्या प्रियकराच्या संगे अजून खूपशा प्रेम कहाण्या तयार होतात बरसतात आणि साक्षीला असतो हा बरसणारा प्रियकर आणि त्याची उन्हाळ चंचल प्रेयसी त्या रात्री असाच हा बरसत होता कुणाचं भान नव्हतं याला बस तिच्या प्रेमात वाहून जायचं माहीत होतं त्याला अशाच त्या रात्री तीही चालली होती रस्त्याने एकटीच बिचारी हॉस्टेल रूमपासून कॉलेज तसं खूप लांब एक्स्ट्रा क्लासेसमुळे हिला एकटीलाच उशीर व्हायचा रूमवर जायला याआधी हा बरसणारा वेडा प्रियकर नव्हता त्यामुळे कितीही वाचता निघालं थोडा उशीर झाला तरी चालायचं आता याचं आगमन झाल्यामुळे बस सगळी कामं आपल्या जागी पडून राहायची तसं तिलाही हा बर असणारा प्रियकर खूप आवडायचा जवळ छत्री असली तरीही मुद्दामून ती बॅगमध्येच ठेवायची कारण त्याचा स्पर्श व्हायचा ना तिला अंगावर थेंब पडता अंग शहारून जायचं जसं खूप दिवसांनी भेटलेला प्रियकर आपल्या प्रियसीला ओढून आपल्या बहुपाशात घेत आहे तस अशीच ती निघाली होती ती ती मुग्दा मुग्दा नावाप्रमाणेच नाजूक गोरी पान गोड कोणालाही पहिल्या भेटीत आवडेल अशी आपलंस करेल अशी ती गोड मुग्दा त्या रात्रीही निघाली होती ती एकटीची त्या बरसणाऱ्या प्रेमात नाहात आपल्याच धुंदीत मधमस्त होत जशी कोणी हरणीच आहे जी निघाले स्वैरपणे आपली कस्तुरी उदत त्या पावसात चिंब भिजलेली आपल्याच नादात होती ती मुग्धा अचानक थांबली तिला हालचाल जाणवली काहीतरी तिला माहीत होतं या धुंद मन चिंब भिजवणाऱ्या पावसात कोणीतरी तिचा पाठलाग करतय कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवून आहे हे ती जाणून होती फक्त ती या क्षणाची वाट बघत होती की ती पाठलाग करणारी लक्ष ठेवणारी जी कोणी व्यक्ती आहे ती स्वतःहून समोर यावी तीन चार दिवस झाले मुग्दा वाट बघत होती ती व्यक्ती स्वतःहून पुढे यावी पण येत नव्हती या विचारात असतानाच तिचा पाय अडगळला आणि ती खाली पडली आधीच चिंब भिजली होती ती पावसात वरून प्रेमवेळा बरसतच होता जणू काही त्याने ठरवलं होतं सर्व प्रेम आत्ताच करून घ्यायचं मन सक्त बरसून मुग्धा खाली पडते न पडते तोच कोणीतरी घट्ट पकडलं तिच्या कमरेला त्या राकट स्पर्शाने मोहरली ती तिने ओळखले हा स्पर्श पुरुषी आहे यासाठीच तर तिचं नाटक होतं हे सगळं खाली चिखलात पडण्याचं निदान अशी तरी ती व्यक्ती बाहेर येईल आणि कोण आहे ते कळेल त्याने तिला अलगद पकडून उभं केलं त्याचे हात अजून तिच्या कमरेभोवतीच होते तिने आपली नाजूक चेहरा हरुवारपणे वरती करून पाहिलं की कोण आहे हा अरे हा तर तोच आहे जो लायब्ररीत आपल्यासमोर बसलेला असतो आपण जे पुस्तक घेऊन वाचायला त्याला हेच हवं असतं वाचन कमी आणि आपल्याकडेच हा जास्त बघत असतो खूप दिवस झाले याचे हे खेळ चालू होते आता जर हा पाठलागे करायला लागला आहे आपलं कोण कोण समजतो कोण हा स्वतःला काही बोलायला तोंड उघडणार तेवढ्यात त्याने ते मुग्धाच्या ओठांवरती आपलं बोट ठेवलं त्याचं खूप छान होता तो दिसायला उंचा पुरा गोरा पान लांब नाक काळे भोर हो डोळे कमावलेली शरीर अगदी मजबूत अशी तू मोहित खरंच नावाप्रमाणेच मोहित होता तू तो सर्वांना जसा श्रीकृष्ण आपल्या गोपिकांना मोहवायचा ना अगदी तसं खरं तर मुग्धालाही खूप आवडायचा तो पण मुग्धा स्वतःहून यात पण टाळायची ती घाबरायची या सर्वाला प्रेम वगैरे या प्रकाराला त्यामुळे ती हो दोन हात लांबच असायचे या सर्वांपासून आणि तो या काशीने भाऊ तिच्या कमरी बहुते गट्ट घालून होते जणू काही नव्याने उगवलेल्या वेली जसं आधार मिळालेल्या मोठ्या झाडाला विलगून असतात आणि भरत जातात पुन्हा आपल्याच नादात अगदी तस वरून तुपरेकर बरसत होता वातावरणात खूप सारा गारठा होता तरी त्या दोघांना आपल्या गरम श्वास जाणवत होते हृदय जोरजोरात धडधडत होतं ती वेळच अशी होती दोघेही शांत कोणी काही बोलायच्या मनस्थितीत नव्हतं निरव शांतता बस्तूवरून बसणारा मेघराज आणि या दोघांचे जलद गतीने चालणारे श्वासोच्छास याचाच काहीतरी आवाज होत असेल तर इकडे मुग्धा ही हालचाल वाढली ती स्वतःला मोहितच्या पकडेतून सोडवू पाहत होती पण त्याची पकड एवढी घट्ट होती नाही ती सोडवू शकली ती कळत न कळत तिलाही हवं होतं पण ती ते बोलून दाखवू शकत नव्हती आणि हे मोहितला माहीत होतं न जाणे कसं तीही त्याच्या अप्रेमात पडली एवढे दिवस सारखं हा तिच्या अवतीभोवती मागे पुढे असायचा त्याचाच हा परिणाम होता तिच्या कमरेवरचे हात हळूहळू त्याने तिच्या खांद्यावर आणले आणि तिला अधून आपल्या जो ओढून घेतली दोघांना ह्या स्पर्श नवा नवाच होता अंगावर रोमांच उभे राहिले ती शहारली लाजली हळूद हो शिरली त्याच्या बहुपाशात ती ऐकू शकत होती त्याच्या हृदयाची धडधड तिची अवस्था काही अशीच होती त्याने हरुवारपणे तिचा कोमल चेहरावरती केला नजर तिची लाजतच होती अजून बघायला ही तयार नव्हती ती त्याच्याकडे त्या बरसणाऱ्या वेळे प्रियकराच्या पाण्याचे थेंब हलके चेहऱ्यावरून ओघळत होते तिच्या त्यांना बघून हा अधिकच मोहित झाला मुगदा नको लाजू असं प्रेम नाही माझं जे तुला अर्ध्यावरती चढून जाईल पूर्ण जन्माची साथ हवे मला तुझी देशील ना तू मला साथ होशील का तू माझा उन्हाळ चंचलवारा मग मी ही बर सिनेवेड्यासारखा तुझ्या प्रेमान क्षणभर थांबली मुग्दा आणि मोहितकडे बघत हळूच मान हलवली होकार दिला तिने मोहितने मोहितला मोहित आनंदाने जोरजोरात ओरडू लागला हे बघत बरसणाऱ्या मेघा आता मी एकटा नाही माझ्याकडेही एक, एक अवघड वारा आहे बरसून घे तू बेभान आणि तो साक्षी आमच्या प्रेमाचा असं म्हणज त्याने आपले होठ मुग्धाच्या ओठावर टेकवले ती शहारली बावरली आणि मोहित वरती तिची पक्कड अजून घट्ट झाली दोघेही धुंद होते एकमेकांच्या नशेत नजरेत नजर गरम श्वास ओट, हातात हात कधीही न सुटण्यासाठी आणि वरून बरसणार तो जसं काही अमृत वर्षा करत होता मोहित मुग्धाच्या प्रेमावर बेधुंद बरसत होता आज साक्षीदार होता ना तो अजून कोणाच्या तरी सुरेख प्रेमाचा